हॅलो, नमस्कार सगळ्यांना. कशा आहात सगळ्याजणी? छान, मी पण छान. तर मागे एकदा मी साड्यांचं कलेक्शन आणलं होतं, आता पुन्हा एकदा साड्यांचं कलेक्शन आणते आहे. जस्ट साड्या घालून दाखवणार आहे फक्त मी, एक एक करून घालून, सॉरी नेसून दाखवणार आहे. साड्या घालत नसतात, नेसत असतात. तर माझ्या सात ते आठ साड्या आहेत सध्या, त्या मी घालून दाखवणार आहे. त्याच्यावर जी ज्वेलरी मला माझ्या घरात जी आहे, जी मला मॅचिंग वाटेल तेच मी घालणार आहे ह्याच्यावर. जस्ट तुम्ही व्हिडिओ नक्की पूर्ण पहा आणि मला सांगा साड्या कशा आहेत, ज्वेलरी कशी आहे आणि मी कशी दिसते आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे सगळ्या साड्यांवर हा ब्लाऊज कंबाईन राहील. ठीक आहे. सो चला मी दाखवते आता साडी माझी. ठीक आहे. हे मी ऑक्सिडाईजचं, हे आपलं रेग्युलर रोजचंच माझं गळ्यातलं आहे सोन्याचं, हे ऑक्सिडाईज ज्वेलरी आहे. सो हे पेंडंट आहे आणि हे त्याच्यावरचे कानातले आहेत अशा पद्धतीने. ठीक आहे. तर ही साडी आहे, ह्याचं बघा, ह्याला काय म्हणतात, डायमंड्स पण म्हणता येणार नाही, पण छोटेसे एकदम सिल्वर रोज गोल्ड कलरचे ह्याला खडे लावलेले आहेत, जे की डायमंडसारखे छान चमकत आहेत. ठीक आहे. तर ही आहे पूर्ण साडी अशा पद्धतीने. आता मी जस्ट मागे मागे जाते, तुम्ही बघा. ठीक आहे. अशा पद्धतीने ह्या साडीचा बॅक साईडचा लुक येईल. सो असा, आणि ही फ्रंट साईडनी अशी साडी येईल. सो ह्याच्या गोल्डन ज्वेलरी पण छान दिसेल, रोज गोल्ड पण छान दिसेल, पण मला ऑक्सिडाईजची घालूशी वाटली, सो मी ती घातली. ठीक आहे. तर नक्की सांगा हा फर्स्ट साडीचा लुक आहे कसा दिसतोय तो नक्की सांगा. ठीक आहे. हा आहे पूर्ण साडीचा लुक. ह्या आहेत मिऱ्या. एक कपड खाली. ठीक आहे. कसं वाटलं नक्कीच सांगा साडी पूर्ण.
तर ही आहे सेकंड साडी, अबोली कलरची आहे. फेंट पीच कलरसुद्धा म्हणू शकता किंवा अबोली कलर म्हणू शकता. ज्वेलरी ही मगाचीच ठेवलेली आहे, कारण की ह्याला पण ते खडे आहेत, पण ह्याला सिल्वरमध्ये आहेत आणि साईडचे जे आहेत ते ब्लॅक आहेत, तर त्यामुळे मी ऑक्सिडाइज ज्वेलरी ठेवली आहे. सहसा याच्या मंगळसूत्रच घालतो आपण पार्टीवेअर म्हटलं तरी. ह्या मगाची पण आणि आत्ताची पण ह्या दोन्ही साड्या पार्टीवेअरच आहेत. तर अशा पद्धतीने ह्याला पदर आहे, छान असा पदर आहे, पूर्ण खड्यांचा आहे, असे छानसे गोंडे आहेत. ठीक आहे, त्याचा आपण गुजराती लुकसुद्धा करू शकतो किंवा इथे जे असं लावतात ना जस्ट शोसाठी किंवा फोटोजसाठी, तर ते पण आपण करू शकतो. ठीक आहे, तर अशी ही साडी आहे सेकंडवाली. तर ही साडी अशा पद्धतीने, त्याचा पुढचा हा लुक येईल. शक्यतो बायका खांद्यांवरूनच पदर घेतात बऱ्यापैकी, आजकालच्या मुली घेत नाहीत, पण आपण शक्यतो घेतो, मधल्या क्लासच्या किंवा जुन्या काळच्या, आताच्या मुली नाही घेत. सो ठीक आहे, ही आहे सेकंड साडी. सेकंड साडी आहे, कशी वाटली ते नक्की सांगा. पूर्ण लुक मी दाखवतेच आहे. ठीक आहे, सगळ्या साड्यांवर माझा ब्लाऊज एकच राहणार आहे ब्लॅक कलरचा, सो समजून घ्या थोडंसं. ठीक आहे, ही पूर्ण साडी फक्त बॉर्डर आहे, ह्याला फक्त बॉर्डर येईल अशा पद्धतीची, बाकी नॉर्मलच साडी आहे. मध्ये अशा लाइनिंग येतील, आडव्या, उभ्या नाही आहेत, आडव्या आहेत. ठीक आहे, हा पूर्ण साडी लुक आहे. ठीक आहे, हा आहे पूर्ण साडीचा लुक. ठीक आहे, तर ही आहे तीन नंबरची साडी. ह्याच्या गोल्डन झुमके घातलेले आहेत मी, जे की नकली आहेत समजा. आणि हे पण गळ्यातलं जे आहे हे मी घातलंय. मगाशी ऑक्सिडाईज होतं आणि आता काय म्हणतात ते गोल्डन कलरचं घातले, कारण की ही साडी हेवी आहे, लग्न कार्यासाठी घालण्यासाठीच साडी आहे ही. सो तो लुक आहे आता. ठीक आहे, तर हीच ती साडी आहे.
अशा पद्धतीने हा पूर्ण पल्लू आहे, त्याचा पदर आहे जो की पूर्णपणे भरलेला आहे. हे पहा, ठीक आहे, अशा पद्धतीने पूर्ण भरलेला आहे. फुल एम्ब्रॉयडरी, एम्ब्रॉयडरी नाही म्हणता येणार, खडे खडे बारीक त्याला चिकटवलेले आहेत आणि पडणारे नाही आहेत मेन म्हणजे. तसं जास्त आपण हालचाल केली तर पडतात ते. सो अशा पद्धतीने ह्याचा लुक येईल. ठीक आहे, लग्न समारंभासाठी खूप छान आहे, फंक्शनसाठी खूप छान आहे ही साडी. मगाच्या दोन होत्या त्या पार्टी वेअर होत्या आणि ही लग्न समारंभाची काठपदर टाईप आहे, जो की आता लहरियाचा नवीन पॅटर्न आलेला आहे. ह्याच वर्षी हा पॅटर्न आलेला आहे लहरियाचा पूर्णपणे, बघू शकता तुम्ही. खूप अशी सुंदर साडी आहे, पिंक कलरमध्ये, डार्क पिंक कलरची साडी आहे, डार्क पिंक कलर आहे आणि याचे गोंडे पण खूप छान आहेत. हे पहा, अशा पद्धतीने छान गोंडे आहेत. तर मला पण ही साडी खूप आवडली. तशा सगळ्याच साड्या घातल्यानंतर खूप सुंदर दिसत आहेत. त्यातली त्यात ही साडी पण पार्टी वेअर आणि लग्न कार्यासाठी खूप म्हणजे खूप सुंदर आहे. आणि सध्या नवीन ट्रेंड आलेला आहे हा लहरियाचा. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही साडी पूर्ण दिसेल आपल्याला. हा पदर पूर्ण भरलेला आहे, खूप छान पदर आहे. ठीक आहे, सो अशा पद्धतीने आहे ही साडी. कशी वाटली नक्कीच सांगा. ठीक आहे, ह्याचं छोटं पिनअप सुद्धा करू शकतो आपण. मी आता केलं नाही आहे कारण की सगळ्या साड्या पिनअप करून होत्या. सो ह्याला आपण छोटीशी पिनअप केली, फक्त बॉर्डर पुरती. हे पहा, असा किती छान लुक येतोय पहा. हे पहा, ठीक आहे, खूप सुंदर अशी साडी आहे. नक्की स्क्रीनशॉट काढा आणि घेऊनच टाका. चला, हा आहे साडीचा पूर्ण लुक. ह्या मिऱ्यांमध्ये पण खूप सुंदर असं दिसतंय पहा. ह्या मिऱ्यांचा झोत आहे.
आणि वन साइड आहे. मगाशी वन साइड दाखवली होती आणि पिनअप करून पण दाखवलेली आहे. सो हा आहे पूर्ण साडीचा लुक. खाली घेतली, हिरकं खाली घे असं वरून, हां अजून थोडंसं, ठीक आहे चला. खूप छान. तुम्हाला ही कोणती साडी आवडते नक्की सांगा. आहे चार नंबरची साडी, येलो कलर आहे, येलो म्हणणार नाही, लिंबू कलर आहे. हे छान असे गोंडे आहेत. तर बघू शकता तुम्ही, ही पण साडी कोठामधून येईल जराशी. हे पहा, कोठा याची चेक्स जे छोटे छोटे दिसत आहेत ते कोठामधून त्याला आपण म्हणतो. पूर्ण पातळ साडी आहे, नेटची नाही म्हणता येणार, कोठाची साडी आहे. बारीक विणून काम केलेलं आहे ह्याच्यावर. हे बघू शकता, हे पूर्ण दोरा वर्क केलेलं आहे. ठीक आहे. आणि हे फुलं पण सगळे दोरा वर्कचेच आहेत, एम्ब्रॉयडर्ड आहेत, मशीन वर्क आहे. खूप छान अशी ही साडी आहे. अशा पद्धतीने ही साडी दिसेल आपली. खूप छान अशी साडी आहे ही पण. आणि ह्या गोंड्यांमुळं तर चार चांद लागतात त्याच्यात. आणि ह्याच्यावरचं ब्लाऊज पीस जो आहे तो अशा येलो लायनिंगचाच आहे. पण माझ्या मते याचा ब्लाऊज जरा पिंक शेडमधून द्यायला हवा होता त्यांनी, अबोलीमधून, पण तो त्यांनी दिला नाही आहे. आणि बॉर्डर पण नाही दिली त्यांनी, प्लेन ब्लाऊज पीसच दिलेला आहे ह्याच्यावर. तर सांगा ही पण साडी कशी दिसते. पूर्ण एम्ब्रॉयडर्ड आहे, कोठामधून आहे ही साडी, कडकमधून येईल जराशी. आधीच्या सगळ्या साड्या आपल्या मऊमधून होत्या, ही साडी आपली कडक येणार आहे. ठीक आहे. असं ह्याचा पदर आहे. छान अशी साडी दिसणार आहे आपल्याला. सो लग्न कार्यात, एखाद्या पार्टीमध्ये पण ज्यांना कडक साड्या हव्यात त्या कुठेही घालू शकतात. पण ही साडी ऑफिशियल वाटते, खास फंक्शनसारखी नाही आहे जास्त करून. ऑफिस वेअरसाठी खूप छान आहे. आणि जे ऑफिसला जात नाही ते तर कधीही घालू शकतात, जसं की आम्ही घालतो. ठीक आहे. ही पण साडी कशी वाटते तुम्हाला नक्की सांगा. पूर्ण बघा साडी तुम्ही. हो, हा आहे साडीचा पूर्ण लुक, बघू शकता तुम्ही. पूर्ण चापून चोपून बसले आहे. मिऱ्या पण पहा अशा पद्धतीने आहेत.
ठीक आहे, चला कशी वाटली नक्कीच सांगा तुम्हाला. याची तुम्ही एम्ब्रॉयडरी पण बघू शकता. हे पहा, अशा पद्धतीने ह्याची छानशी डिझाईन आहे, एकदम बारीक विणलेलं आहे सगळं, पदरापर्यंतच दिले आणि त्यांनी बॅक साईडला हे पूर्ण दिलेलं नाही आहे. कुठे गेला पदर? हे पहा, अर्धीच विण दिलेली आहे ह्यांनी, पूर्ण पदराला दिली नाही, खाली नाही दिलेली, हाफ साईडच दिलेली आहे फक्त. ठीक आहे, चला नक्कीच सांगा तुम्हाला कोणती साडी आवडती आहे ती. ही आहे last sari, last and best म्हटलं तरी चालेल. खूप छान साडी आहे. ही साडी आहे काय बाटिकमधून, शक्यतो बाटिकच म्हणतात त्याला. बाटिकची आपण प्रिंट नेहमी अशी गोल राऊंडमध्ये किंवा बुट्ट्यांची समजतो, पण आता हल्ली अशा पण प्रिंट आलेल्या आहेत सरळ रेषेमध्ये. तर ह्याला छान पल्लूला असा गोंडा आहे हा, आणि हे दोनच दिलेले आहेत. इथे पण चिंगूपणा करताय खाली. सो ठीक आहे, अशी ही साडी आहे. पिंक कलर आहे, डार्क पिंक कलर आहे, खूप सुंदर आहे, सिम्पल अँड सोबर म्हटलं तरी चालेल. अशी ही साडीचा लुक येईल पूर्णपणे छान असा. अशी ही साडी आहे ऑल ओव्हर. तर ही साडी आहे पूर्ण अंगाला चिकटून बसणारी आहे, जास्त फुगणारी नाही आहे अजिबात. डेली वेअरसाठी किंवा तिथल्या तिथे फंक्शनसाठी तुम्ही घालू शकता नक्कीच. खूप सुंदर साडी आहे आणि ह्याचं सूत कॉटनमध्ये येईल, सॉफ्ट कॉटनमध्ये येईल. खूप छान आहे. कशी दिसतीये, कशी वाटते नक्कीच सांगा. सो ठीक आहे, अशा पद्धतीने फोटो पण तुम्ही काढू शकता. खूप खूप सुंदर असे येतील फोटो तुमचे. ठीक आहे, मी भरपूर फोटो काढून घेतले, शूटिंग करता करता बरेच फोटो काढलेले आहेत मी, ते तुम्हाला छोट्या छोट्या रीलमध्ये पण दिसत राहतील नेहमीच. तर ठीक आहे, नेहमी बघा तुम्ही. व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मैत्रिणींना नक्कीच पाठवा आणि कमेंट मात्र नक्की करा कोणती साडी तुम्हाला आवडली किंवा व्हिडिओ कसे वाटतात माझे हे पण तुम्ही नक्की सांगा. ठीक आहे, तर ही लास्टची साडी होती. नेक्स्ट वीकमध्ये मी पुन्हा असंच हॉल घेऊन येईल साड्यांचं. ठीक आहे, खूप खूप धन्यवाद, तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहिलात आणि कमेंट करताल अशी अपेक्षा आहे. सबस्क्राईब नक्कीच करा आणि साड्या आवडल्या असतील तर कमेंट नक्की करा. सो ठीक आहे, चला बाय बाय आणि धन्यवाद.